नमस्कार.
हां.
आज आपण एका खूप महत्वाच्या पुस्तकावर बोलणार आहोत, बेंजामिन ग्रॅहम यांचं the intelligent investor. म्हणजे गुंतवणूक जगतातलं एक बायबलच म्हणतात त्याला.
अगदी बरोबर. आपण या पुस्तकातल्या काही निवडक भागांमधून ग्रॅहम यांच्या विचारांचं सार समजून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत.
हो, म्हणजे हुशार गुंतवणूकदार म्हणजे नेमकं काय, गुंतवणूक आणि सट्टेबाजी यात फरक काय असतो आणि सगळ्यात महत्वाचं, सुरक्षितेचं मार्जिन.
बरोबर आहे. ही संकल्पना आजही तितकीच महत्वाची आहे. ग्रॅहॅमचं म्हणणं होतं की ते दुसऱ्यांसाठी सावली देणारी झाडं लावणाऱ्यांपैकी होते. पाहूया त्यांची दूरदृष्टी.
तर मग सुरुवात करूया इंटेलिजंट इन्व्हेस्टर या शब्दापासूनच. ग्रॅहम यांच्यासाठी ही इंटेलिजन्स म्हणजे फक्त जास्त बुद्ध्यांक नव्हता, तर मग काय होतं?
नाही, अजिबात नाही. त्यांच्यासाठी खरी हुशारी म्हणजे स्वभाव आणि शिस्त. अम, धैर्य लागतं, शिस्त लागते, सतत शिकायची तयारी लागते.
आणि भावनांवर नियंत्रण पण.
अगदी. भावनांवर नियंत्रण आणि स्वतंत्र विचार करण्याची क्षमता. म्हणजे I क्यूपेक्षा ई क्यू आणि संयम जास्त महत्वाचा आहे बाजारात टिकायला.
आणि याच शिस्तीचा भाग म्हणजे गुंतवणूक आणि सट्टेबाजी यातला फरक ओळखणं. ग्राहमनी यावर खूप जोर दिलाय, नाही का?
हो, दिलाय. कारण फरक स्पष्ट आहे. गुंतवणूक म्हणजे काय, तर सखोल अभ्यास करून, मुद्दलाची सुरक्षितता बघून आणि समाधानकारक परतावा मिळवण्याची कृती.
आणि सट्टेबाजी?
सट्टेबाजी म्हणजे अ, भविष्यात भाव काय असेल याच्या अंदाजावर पैसे लावणं. तिथे अभ्यासापेक्षा नशिबावर जास्त भर असतो.
पण मग सट्टेबाजी आकर्षक वाटते लोकांना.
अर्थात, वॉल स्ट्रीट नेहमी त्याला ग्लॅमर देतं. पण ग्रॅहमचा इशारा महत्वाचा आहे. सट्टेबाजीसाठी फार म्हणजे फार थोडी रक्कम बाजूला ठेवा. गेली तरी चालेल असं समजा.
हे महत्वाचं आहे. आता गुंतवणूकदारांचे दोन प्रकार, बचावात्मक आणि उद्योगशील. तर बचावात्मक गुंतवणूकदारासाठी काय सल्ला आहे?
बचावात्मक नाहीये, ज्यांना कमी त्रास हवाय, कमी धोका पत्करायचा आहे, त्यांच्यासाठी साधं सरळ धोरण. मालमत्ता वाटप करा, म्हणजे बॉन्ड्स आणि स्टॉक्समध्ये पैसे विभागा, साधारणपणे पंचवीस टक्के ते पंच्याहत्तर टक्के स्टॉक्समध्ये.
अच्छा.
आणि नियमित गुंतवणूक करा. डॉलर कॉस्ट ॲव्हरेजिंग म्हणतात त्याला. मोठ्या, स्थिर, चांगला लाभांश देणाऱ्या कंपन्या निवडा. कमी त्रास, स्थिर परतावा.
बर.
आणि या उलट उद्योगशील गुंतवणूकदार, त्याला काय जास्त करावं लागतं?
उद्योगशील गुंतवणूकदाराला जास्त वेळ द्यावा लागतो, जास्त अभ्यास लागतो आणि अर्थातच जास्त कौशल्य लागतं. त्याला बार्गेन इश्यूज शोधावे लागतात.
बार्गेन इश्यूज म्हणजे?
म्हणजे अशा कंपन्या ज्यांचे शेअर्स त्यांच्या खऱ्या किमतीपेक्षा, म्हणजे आंतरिक मूल्यापेक्षा खूप कमी भावात मिळत आहेत. समजा कंपनी चांगली आहे, पण तात्पुरती अडचण आली आहे म्हणून शेअर पडलाय.
अच्छा, म्हणजे संधी शोधायची. हो, कमी पीई रेशो असेल किंवा मालमत्तेच्या किमतीपेक्षाही कमी बाजारभाव असेल. पण हे सोपं नाही. ग्राहमनी स्पेशल सिच्युएशन्सचा पण उल्लेख केलाय, पण आता त्या पूर्वी इतक्या फायद्याच्या नाहीत.
आता येऊया ग्राहम यांच्या सगळ्यात प्रसिद्ध कल्पनेकडे, मिस्टर मार्केट.
काय भन्नाट कल्पना आहे ही.
हो ना, मिस्टर मार्केट म्हणजे जणू काही शेअर बाजारच माणूस बनून आलाय. तो तुमचा बिझनेस पार्टनर आहे. रोज येतो तुमच्या दारात.
आणि भाव सांगतो.
अगदी. कधी खूप उत्साहात असतो आणि अव्वाच्या सव्वा भाव मागतो, तर कधी एकदम निराश होऊन कवडीमोल भावात विकायला तयार होतो.
मग आपण काय करायचं?
ग्रेहम म्हणतात, त्याच्या मूड स्विंग्सकडे लक्ष देऊ नका, म्हणजे त्याच्या भावनांचा आपल्यावर परिणाम होऊ देऊ नका.
अच्छा, म्हणजे जेव्हा तो निराश असेल, भाव पाडून विकत असेल, तेव्हा आपण घ्यायचं.
बरोबर. आणि जेव्हा तो खूपच उत्साहात असेल, भाव खूप वाढलेले असतील, तेव्हा विक्रीचा विचार करायचा. बाजाराचं टायमिंग साधण्याचा प्रयत्न करू नका. कंपनी कशी चालली आहे यावर लक्ष ठेवा.
मिस्टर मार्केटला आपला नोकर बनवा, मालक नाही.
अगदी परफेक्ट.
आणि या सगळ्याचा आधार म्हणजे सुरक्षितेचं margin, margin of safety. Graham यांच्या तत्वज्ञानाचा गाभा आहे हा.
खरंय. मार्जिन ऑफ सेफ्टी म्हणजे काय, तर तुम्ही शेअरसाठी जी किंमत देताय आणि त्याचं जे अंदाजित खरं मूल्य आहे यातला फरक.
उदाहरणार्थ?
समजा तुमच्या अभ्यासानुसार शेअरचं खरं मूल्य दीडशे रुपये आहे, पण तो बाजारात शंभर रुपयांना मिळतोय, तर हे जे पन्नास रुपये आहेत ना, हे तुमचं सुरक्षितेचं मार्जिन.
ही एक प्रकारची उशी झाली मग.
Safety cushion.
अगदी. ही उशी महत्वाची आहे, कारण भविष्य कुणीच बघितलेलं नाही. आपलं विश्लेषण चुकू शकतं, कंपनीवर संकट येऊ शकतं.
त्यावेळी हे मार्जिन वाचवतं.
बरोबर, मोठ्या नुकसानीपासून वाचवतं. ग्रॅहमचा पहिला नियम काय? तोटा टाळा. आणि त्यासाठी हे मार्जिन महत्वाचं.
विशेष म्हणजे ग्रॅहॅमनी त्यांच्या काळातच, म्हणजे एकोणीसशे बहात्तरच्या आसपास, स्टॉक्स आणि बॉन्ड्समधला परतावा जवळ आल्यामुळे हे मार्जिन कमी झाल्याचं म्हटलं होतं.
हो, आजच्या काळात जिथे व्हॅल्युएशन्स अनेकदा खूप जास्त वाटतात, तिथे ही संकल्पना कशी वापरायची?
हाच तर मोठा प्रश्न आहे. जेव्हा भाव आधीच खूप वाढलेले असतात, तेव्हा खरं सुरक्षितेचं मार्जिन शोधणं खूप कठीण होऊन बसतं.
म्हणजे जास्त सावधगिरी बाळगावी लागेल.
नक्कीच. जास्त कठोर निकष लावावे लागतील, जास्त संयम ठेवावा लागेल, चांगल्या संधीची वाट पाहावी लागेल. पण तत्व तेच राहतं. तुम्ही जी किंमत देताय त्यात पुरेशी सुरक्षितता आहे का हे तपासायचं.
तर अ, एकंदरीत the intelligent investor आपल्याला हेच सांगतं की यशस्वी गुंतवणूक ही फक्त आकडेमोडीचा खेळ नाही, तर ती स्वभावाची गोष्ट आहे.
अगदी. गुंतवणूक आणि सट्टेबाजीतला फरक ओळखणं, आपल्या स्वभावानुसार बचावात्मक किंवा उद्योगशील मार्ग निवडणं.
मिस्टर मार्केटच्या भावनांना बळी न पडणं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे नेहमी सुरक्षितेचं मार्जिन लक्षात ठेवणं.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार. आजच्या या वेगवान जगात जिथे माहितीचा पूर आहे, अल्गो ट्रेडिंग आहे, बाजार इतका अस्थिर असतो, अं, तिथे ग्रॅहमचं हे शंभर वर्षापूर्वीचं सुरक्षितेचं मार्जिनचं तत्व टिकवून ठेवणं आणि ते प्रत्यक्षात आणणं हे गुंतवणूकदारासाठी किती मोठं आव्हान आहे, नाही का?
हम्म.
यावर विचार करायला नक्कीच हवा.